करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला सुद्धा आयुष्य प्राप्त झालेलं आहे, परंतु या आयुष्यात आपल्याला प्रगती कशी साध्य करता येईल, आपलं जीवन कसं बदलता येईल, जीवनामध्ये बदल घडवायचा आहे. आपली प्रगती आर्थिक प्रगती असो किंवा आपल्या शरीराची प्रगती असो. समर्थ म्हणाले, आपण सर्वात महत्त्व जीवनामध्ये देत असतो ते म्हणजे पैशाला. किती पैसा कमावलं म्हणजे माणूस श्रीमंत, विचार कर. ज्याप्रमाणे 1000 रुपये जरी असले, 100 रुपये जरी असले किंवा लाखो रुपये जरी असले, परंतु मनुष्य हा समाधानी असला पाहिजे. त्याला कार्य करण्यासाठी उत्तम प्रकारे मार्ग उपलब्ध झाला पाहिजे. नुसता पैसा असून उपयोगी नाही, कारण ज्याप्रमाणे आपल्याकडे पैसे येत असतात, आपण कार्य केलेलं आहे, त्या कार्याचा आपल्याला मोबदला प्राप्त झालेला आहे. परंतु लक्ष्मी तशी चंचल असते. बघा भाग कसा दिलेला आहे. अनेक प्रकारे अनेक मार्गातून पैसा मिळवता येतो. कष्टाने सुद्धा मिळवता येतो, चोरी करून सुद्धा मिळवता येतो, जुगार खेळून सुद्धा पैसे मिळवता येतात. कधी कोण सट्टा लावतो, धमकी देऊन पैसे देतात, भ्रष्टाचार, फसवणूक इत्यादी मार्ग आहेत. परंतु या मार्गाने मिळविलेले धन लवकरच नष्ट होऊन जातं आणि जीवनामध्ये केव्हाही यश प्राप्त होणार नाही. मग त्या पैशांचा उपयोग काय? कोणत्या मार्गाने आपण पैसा कमावलेला आहे हे जाणून घ्यायचं आहे. जर चांगल्या कर्माने पैसा जर कमवत असू तर नक्कीच आपलं नाव उत्तम प्रकारे निघाल्याशिवाय राहणार नाही.
समाजामध्ये आपलं नाव राहील. परंतु वाईट मार्गाने जर पैसा कमवायला लागलो, भ्रष्टाचार करून किंवा इतर लोकांना आपण फसवणूक करून बघा, तर तो पैसा टिकणारा नाही आहे आणि त्यामध्ये कधीही आपली प्रगती होणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. मग जीवनात बदल केव्हा होईल, केव्हा आपलं जीवन बदलून जाईल? कारण स्वतःच्या गोष्टीचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण एक ठराविक वयानंतर आपल्याला शाळेमध्ये बघा पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले जाते ना, कारण हेच आहे, लक्षात आलं पाहिजे की जसजसं आपण मोठे होत जातो तशा आपल्या चुकासुद्धा खोडल्या जात नाही. आपण लहान होतो, लोकांशी कोणत्या पद्धतीने बोलत होतो, लोक आपल्याला माफ करत होती, कारण पेन्सिलने लिहित होतो, खोडून जायचं. परंतु जसजसे मोठे होत गेलो तसतसे लोक डाव ठेवत राहिले आणि आपण पेनाचा वापर करत राहिल्याने ते पेनाने लिहिलेलं बघा कधीच जात नव्हतं. किती खाडाखोड केलं तरी ते समजून जायचं. म्हणून विचार करा, आपल्या जीवनामध्ये आपला बदल कशामध्ये आहे. कारण एक ठराविक वेळ असते. दुसरं म्हणजे आपल्या घरामध्ये आपलं कुटुंब असो किंवा नाती अशी असावी ज्यावर अभिमान असावा. काल जेवढा विश्वास होता तेवढाच आज असला पाहिजे. कारण नातं फक्त ते नाही जे दुःख आणि सुखात सोबत करतं. नातं ते असतं जे आपलेपणाची जाणीव करून देतं. आता आपणच ओळखायचं. आपल्या घरामध्ये सुद्धा नातेवाईक असतात, कितीतरी दिवसांनी येत असतात, परंतु कोणत्या तरी कार्यक्रमासाठी ते बघा त्यांना आमंत्रण दिलं म्हणून ते आले. कुठल्या तरी सुखाचा कार्यक्रम आहे किंवा कुठल्या तरी दुःखाचा प्रसंग आहे म्हणून ते आले. परंतु आपलं नात्यांवरती असलेला विश्वास हा दृढ असला पाहिजे. कारण विचार जर केला ना, फुलाला वाढायला ज्या प्रकारे सूर्यकिरणांची आवश्यकता असते ना, तसंच मनुष्याला प्रगतीसाठी चांगल्या विचारांची आवश्यकता असते. तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका जर घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटून घेऊ नका. कारण लोक नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर शंका घेतात, लोखंडाच्या नाही.
प्रशंसा कर्तृत्वाची होत असते, नाहीतर सावलीसुद्धा माणसापेक्षा मोठी असते. लोक बोलणारे आहेतच ना. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथं अपयशालाही कमीपणा घ्यावा लागत असतो. आता प्रयत्न तर नक्की करायचा आहे, अपयश येईल का यश येईल हे कधी जीवनात पाहिलं नाही पाहिजे. आपलं जे काम आहे, आपल्याला जे कर्तव्य करायचं आहे ते नक्कीच शेवटच्या क्षणापर्यंत केलं गेलं पाहिजे. कारण आपली काही दुःख अशी असतात की ज्यांना आपण सहन करू शकतो पण कुणाला सांगू शकत नाही. काही दुःख अशी असतात की दुसऱ्यांना आपण सांगू शकत नाही पण ती सहन करावी लागतात. कारण का दुःखाचा प्रसंग आपल्यावर आलेला आहे. दुसऱ्यांना सांगून जर ते लोक, समोरची लोक आपल्यावर हसत बसली मग याचा विचारसुद्धा आपल्याला करता यायला हवा. कारण प्रत्येक वेळेला आपण सावध राहिलं पाहिजे. कितीही अडचण असू दे, जीवनामध्ये जर बदल घडवायचा असेल तर बदल घडवल्याशिवाय प्रगती होऊच शकत नाही. कारण प्रगती साध्य करायची, आपल्या जीवनाची प्रगती, आपल्या आयुष्यामध्ये प्रगती व्हायची असेल तर प्रथमतः बदल घडवला तरच प्रगती होईल, एवढं मात्र निश्चित आहे. आणि ज्यांना स्वतःचं बघा मनसुद्धा ज्यावेळी बघा आपण एखाद्या गोष्टीमध्ये इतके मग्न असतो की आपलं मनसुद्धा बदलवता येत नाही. आपण टीव्हीसमोर मॅच पाहत बसलो, घरामध्ये कोणी येऊन जरी गेलं तरी आपलं लक्ष त्या टीव्हीकडेच. काही जण मोबाईलमध्ये इतके मग्न असतात, कोण कधी कुठून आलं ते सुद्धा कळत नाही. जेव्हा आपल्या समोर येतं आणि आपल्याला बघा जेव्हा स्पर्श करतो तेव्हा जाणीव होते, अरे हां या बसा बसा, काय अर्धा तास होऊन गेला. म्हणजे विचार करा आपण कशामध्ये मग्न आहोत, मग आपली प्रगती होईल का? का प्रत्येक वेळेला आपल्याला सावध राहायला सांगितलं? मग जीवनामध्ये बदल केव्हा होईल? अहो घरामध्ये कोण येऊन जर जात असेल आणि आपल्याला जर पत्ता लागत नसेल तर आपली प्रगती होईल?
आयुष्यातल्या नकारात्मक आणि वाईट गोष्टी आपण एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली पाहिजे. आता नकारात्मक गोष्टी आपल्या बघा मनामध्ये येत असतात. वाईट गोष्टी सतत विचार, रात्री झोपेपर्यंत त्या वाईट गोष्टींचा आपण विचार करत असतो. त्या पुसून टाकायला हव्यात, त्या जीवनातून आपल्याला नष्ट करायला हव्यात, तरच आपलं आयुष्य उत्तम प्रकारे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंददायी आणि समाधानी बनेल. कारण वाईट विचारांचा जर आपण वाईट गोष्टींचा विचार करत बसलो तर जीवनात कधीही प्रगती होणार नाही. अपयश किती वेळासुद्धा आलं तरी मात्र लक्ष केवळ विजयावरच असलं पाहिजे. त्याला बघा शतक आहे, सेंचुरी बनवायची, 100 रन आपल्याला काढायचे आहेत. त्यासाठी कितीही वेळा आपण आऊट झालो तरी आपला टार्गेट काय, आपल्याला 100 रना या मॅचमध्ये काढायच्याच. कारण का, त्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते, प्रयत्न लागतात. लोकांच्या प्रगती बघा, प्रत्यक्षात आपण लोकांच्या प्रगतीकडे वाटचाल करत बसतो. त्या व्यक्तीची प्रगती एवढी कशी झाली हे जाणून घेतो, परंतु आपण आपल्या प्रगतीमध्ये कधीच बदल करत नाही. साधारण पाहायला जर गेलो, कालच्यापेक्षा आपण आज अधिक केलं आहे, म्हणजेच आपली वाटचाल यशाकडे सुरू आहे. काल जेवढं आपल्याला टार्गेट होतं त्याच्यापेक्षा आज सर्वात जास्त काम केलेलं आहे आणि काल केलेल्या कामापेक्षा आज जास्त काम करून आणि ते सुद्धा कमी वेळेत आपण केलेलं आहे. हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा आपल्याला त्या कामाचा कंटाळा येत नाही. कोणत्या कामाचा कंटाळा येत नाही? जी गोष्ट आपल्या आवड निवडीची असते त्या गोष्टीचा कधीच कंटाळा येत नाही. परंतु जी गोष्ट, जे काम आपल्याला आवडीनिवडीचं नाही आहे त्या कामामध्ये लक्ष लागेल का? धरून बांधून जरी आणलं तरी होणार नाही. कारण यशस्वी माणूस तोच होतो ज्याच्याबरोबर बघा शत्रू कितीही धावून जरी आले तरी प्रत्यक्षपणे तो त्या प्रसंगांना, त्या संकटांना सामोरे जातो. जेव्हा स्वप्नांची एक निश्चित मुदत ठरते तेव्हा ते आपोआप उद्दिष्ट ठरतात. आपण स्वप्न कशी पाहत असतो ते आपल्यालाच माहिती. अहो, जिवंतपणे आपण स्वप्न पाहायचे, जागेपणी आपण स्वप्न पाहायचे आणि ती स्वप्न आपल्याला साध्य करायची. अहो, झोपेमध्ये स्वप्न पाहतो, मला लॉटरी लागली, मला इतके पैसे मिळाले, आणि उठल्यानंतर बैचैन होतो, असमाधानी होतो. मग विचार करा, अहो जागेपणी आपण जे कार्य करायचं आहे त्या कार्याचं नियोजन, कार्याचा सातत्य पण आपल्यामध्ये असला पाहिजे. कारण आनंदापेक्षाही मोठा एक असा आनंद आहे तो त्यालाच मिळतो जो स्वतःला विसरून इतरांना तो आनंदित करत असतो. बघा, आपले दुःख दुसऱ्यांना सांगताना मर्यादा राखली पाहिजे, कारण या कलियुगात एकाची अडचण दुसऱ्यासाठी आनंदाची ते का भाग दिलेला आहे. आपलं दुःख जर आपण सांगायला गेलो तो सोच समजकर आपण त्यांना सांगायला गेलो पाहिजे, नाहीतर तीच लोकं हसल्याशिवाय, आपली मजाक उडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रत्यक्षात समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. स्वतःची प्रगती जर करायची असेल तर दुसऱ्यांवर अवलंबून न राहता आपण स्वतःमध्ये, स्वतःच्या पायावर आणि कार्यक्षम असलं पाहिजे. समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टत गेला तोची भला. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये कधीच कोणावर अवलंबून राहू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जीवनामध्ये आपल्याला बदल घडवायचा असेल तर स्वतः कार्यक्षम व्हा. जय जय रघुवीर समर्थ.